नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
दहशतवाद विरोधी पथकाची पिंपरी चिंचवडमध्ये मोठी कारवाई, 5 बांगलादेशींना अटक. पिंपरी चिंचवडमधून एक धक्कादायक आणि मोठी बातमी समोर येत आहे. पिंपरी चिंचवड येथे दहशतवाद विरोधी पथकाने 5 बांगलादेशी नागरिकांना अटक केली आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. पिंपरी चिंचवड दहशतवाद विरोधी पथकाने बनावट कागदपत्रांसह भारतात बेकायदेशीररित्या राहणाऱ्या 5 जणांना अटक केली. ही कारवाई भोसरी भागातील शांतीनगर परिसरात करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी शमीम नुरोल राणा, राज उर्फ सम्राट सदन अधिकारी, जलील नरू शेख उर्फ जलील नूर मोहम्मद गोलदार, वसीम अजीज उल हक मंडल उर्फ वसीम अजीउल हक हिरा, आझाद शमशुल शेख उर्फ अबुल कलाम शमशुद्दीन फकीर या 5 बांगलादेशी नागरिकांना अटक केली आहे. त्यांना बनावट कागदपत्रे बनवून देणाऱ्या इतर दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील भोसरी पोलीस स्टेशनच्या ज्युरिडिक्शनमध्ये जे आपलं दहशतवाद विरोधी कक्ष आहे यांना बांगलादेशी नागरिक असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे सर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आपण ही गोपनीय माहिती जी आहे त्या संदर्भात संपूर्ण माहिती घेतली. त्याच्या आधारे 5 आपल्याला बांगलादेशी नागरिक असल्याचे निष्पन्न झालं. त्याच्यामध्ये त्यांच्याकडे त्यांचे बांगलादेशी नॅशनलच्या संदर्भातले जे कागदपत्र आहेत, डॉक्युमेंट्स आहेत, त्यांचे ID card ते मिळाले त्यांच्या मोबाईलमध्ये आणि त्यांच्या ताब्यामध्ये भारतीय नागरिकत्वाचे पुरावे मिळाले. जसं त्यांनी आधार कार्ड बनावट कागदपत्रांच्या आधारे काढलेले आहेत, पासपोर्ट काढलेले आहेत, काही जन्माचे पुरावे आहेत. तर या बांगलादेशी नागरिकांविरुद्ध त्यांना अटक करून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांना 30 तारखेपर्यंत माननीय न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावलेली आहे. सदरची जी कारवाई आहे ही दहशतवाद विरोधी कक्षाने केली आहे आणि या संदर्भातला पुढील तपास हा भोसरी पोलीस स्टेशन मार्फत करण्यात येत आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.